आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे हिरडीची झाडं असतील. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली वैयक्तिक जबाबदारी म्हणून तलाठी भाऊसाहेब असतील, कृषी अधिकारी असतील, यांच्याकडे जायचं. आम्ही खास त्याच्यासाठी प्रत्येक गावाला एक एक पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक असं प्रतिनिधी नेमले आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे झाडं असतील त्यांनी आपल्या सातबारावरती आपल्या हिरड्याची नोंद झाली का नाही याची खात्री करून घ्यायची. कारण शेवटी तलाठी भाऊसाहेब आणि आम्ही यांना वारंवार मीटिंगमध्ये वारंवार सांगत असतो, पण हे लोक काम करायला कानकूस करतात. कारण का तर याचं खरं कारण असं आहे का ते शेताच्या कमीत कमी 50 मीटर जावं लागतं आणि जे पोलीस पाटील जी लोक नेमलेत ती त्या शेतापर्यंत त्या रानात जात नाही. त्यामुळे तुम्ही शेताकडे जाता, शेताकडे आता नेहमी जात असता, ते तिथला पोलीस पाटील कोण असेल त्याला म्हणायचं चल आमच्या हिरड्याची नोंद घे. तुम्ही पण सहकार्य केलं ना याच्यात तर सगळं यशस्वी होईल. आणि आपण शेताची सुद्धा सर्व नोंद केली पाहिजे. जर आता उदाहरणार्थ आपलं भात पिकाचं किती लोकांनी पंचनामे केले तलाट्यांकडे जाऊन आम्ही सांगत असतो, पण बऱ्याच लोकांनी भात पिकाचं पंचनामा नाही केले आणि ज्या लोकांनी पंचनामे केले त्यांना भात पिकाचं अनुदान आता शासन स्तरावरून त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, त्याबद्दल काय वाद नाही. आणि ते भात पिकाचं पंचनामा करायसाठी तुमच्या शेतात पीक पाहणी झाली पाहिजे, तुमच्या सातबारावरती त्या वर्षीची पीक पाहणी लागली पाहिजे तरच ते होईल. आता कसं झालंय, सॅटेलाइट म्हणजे सर्व होतंय. पूर्वी कसं होतं, सातबाऱ्यावरती तलाठी चावडीत बसून नोंद करत होता, आता तसं नाही, प्रत्यक्ष स्पॉटला जायचं आणि तिथं करायचं. त्यामुळं खोटंही करता येणार नाही. खोटं केलं तर वरून अनुदान किंवा ते एक्सेप्ट होणार नाही. त्यामुळं आपली जेवढी दहावी झाडं असतील तेवढीची नोंद करायची आणि प्रत्येकाने आपली झाडाची नोंद केली करा आणि जे शेजारी कोण असतील त्यांना पण सांगा, ज्याच्या झाडाची नोंद होईल त्यालाच ते अनुदान मिळालं जाईल हिरड्याचं. जर नोंद नाही केली तर त्याला अनुदान मिळणार नाही. आता मी सर्व संबंधित तलाठी दोन चार आहेत त्यांना बोलवतो आणि त्यांनी प्रत्येक गावात आम्ही एक एक प्रगणक नेमलाय. त्या प्रगणक मार्फत सर्वांनी त्यांना भेटून मी त्यांना आता उद्या मीटिंगमध्ये सांगणारच आहे, तुम्ही प्रत्येकाच केलं पाहिजे. पण ही लोक झालं झालं एवढीच आहेत म्हणून रिकामी होणार. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या झाडाची नोंद झाली का नाही हे सर्वे केलं पाहिजे.